आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारच्या दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने सर्व दूरसंचार म्हणजे टेलिकॉम कंपन्यांना दहा अंकी मोबाईल नंबर बाबतीत एक महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मोबाईल फोन हा आजच्या काळाची गरज बनला आहे. लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वच जण मोबाईल वापरतात. सध्या प्रत्येकाच्या जीवनाचा मोबाईल हा एक अविभाज्य घटक बनला आहे. मोबाईलच्या माध्यमातून अनेक कामे आता घरबसल्या करता येत आहेत. मात्र मोबाईल वापरत असताना अनेक लोकांना अडचणींचा सामना देखील करावा लागतो. टेलिमार्केटिंग कंपन्यांवर लगाम घालण्यासाठी केंद्र सरकारच्या दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने एक नवीन नियम जारी केला आहे. देशातील बरेच मोबाईल वापरकर्ते स्पॅम आणि फसवणूक करणाऱ्या फ्रॉड कॉल्समुळे खूप त्रस्त व परेशान आहेत. या कॉल्समुळे आपला वेळ तर वाया जातोच व फसवणूक देखील होण्याची शक्यता अधिक असते. मागील काही दिवसांपासून अनेक लोकांना असे टेलिमार्केटिंग कंपन्यांचे फोन सतत येत आहेत. यामुळे अनेक ग्राहकांनी म्हणजेच मोबाईल वापरकर्त्यांनी ट्रायकडे या संदर्भात तक्रारी दाखल केल्या आहेत. आता या तक्रारींची दखल घेत ट्रायने कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. मोबाईल धारकांना म्हणजेच मोबाईल युजर्सना जबरदस्ती प्रमोशनल कॉल किंवा मेसेज करून त्रस्त व परेशान करणाऱ्यांच्या विरोधात कडक भूमिका घेतली आहे. टेलिमार्केटिंग कंपन्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ट्रायने जारी केलेल्या नवीन नियमानुसार प्रमोशनल कॉल किंवा मेसेजसाठी वापरले जाणारे दहा अंकी नोंदणी नसलेले मोबाईल क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर आता बंद करण्यात येणार आहेत. अनोंदणीकृत मोबाईल नंबरवरून कॉल करणाऱ्यांवर बंदी घालण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आता दहा अंकी मोबाईल नंबर प्रचारात्मक संदेश जे की प्रमोशनल कॉलिंगसाठी वापरले जातात ते दहा अंकी नंबर बंद केले जाणार असल्याचे एका अहवालात म्हटले आहे. खरे म्हणजे साधे कॉल म्हणजे नॉर्मल कॉल आणि प्रमोशन कॉलसाठी वेगवेगळे नंबर जारी करण्यात येतात, परंतु रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आला आहे की काही टेलिकॉम कंपन्या नियमांचे उल्लंघन करीत आहेत. त्या कंपन्या दहा अंकी मोबाईल नंबरवरून ग्राहकांना प्रमोशन कॉल आणि मेसेज करून विनाकारण त्रास देत आहेत. मात्र आता ट्रायने सर्व टेलिकॉम कंपन्यांना आदेश जारी करून सांगितले की प्रमोशनल कॉलिंगसाठी दहा अंकी मोबाईल नंबर वापरल्यास ते नंबर पाच दिवसात बंद करण्यात यावेत. या निर्णयामुळे सर्व मोबाईल धारकांची स्पॅम जाहिराती कॉल्स आणि फसवणूक करणाऱ्या फेक कॉल व मेसेज पासून सुटका होऊन मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.